मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. बातमी ही आजच्या पेपरची आहे. zp शिक्षकांच्या तेवीस हजार जागा राज्यामध्ये रिक्त असल्याबाबतची ही बातमी आहे. तर पालघर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक एक हजार पाचशे एकोणीस शिक्षकां शिक्षक हे कमी आहेत. झेडपीच्या शाळेतील शिक्षकांची रिक्त पदे ही पहिली ते पाचवी आठ हजार दोनशे एकसष्ट, तर सहावी ते आठवी चौदा हजार नऊशे पंच्याण्णव, तर नववी ते दहावी ही आहेत एकशे एकोणऐंशी. तर अशा प्रकारे हे सर्वसाधारण चित्र महाराष्ट्रातील आहे. तर एक हजारापेक्षा जास्त पदे रिक्त असणारे जिल्हे पालघर एक हजार पाचशे एकोणीस, यवतमाळ एक हजार चारशे सहा, नाशिक एक हजार दोनशे ऐंशी, पुणे एक हजार दोनशे पंधरा, तर नांदेड एक हजार एकशे सत्त्याण्णव, तर जालन्यामध्ये एक हजार एकशे पंचवीस एवढे पदं शिक्षकांचे या जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. तर सविस्तर बातमी आता आपण जाणून घेऊया. राज्यात एकीकडे प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या कार्यक्रमाने गुणवत्ता वाढीसाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत, तर दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षकांच्या तेवीस हजार चारशे पस्तीस जागा रिक्त आहेत. त्याचा विपरीत परिणाम प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या उपक्रमावर होत असून शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेतही अनेक अडथळे अडथळ्याची शर्यत पार करावी लागत आहे आणि परिणामी गुणवत्ताही घसरत आहे. खाजगी अनुदानित शाळात अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचे समायोजन जिल्हा परिषदेच्या शाळेतील रिक्त पदावर करण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिले आहेत. मात्र त्यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. खाजगी अनुदानित शाळात अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचे पद पुन्हा निर्माण करण्यास त्या शिक्षक शिक्षकांचे समायोजन पुन्हा त्यांच्या मूळ शाळेत केले जाणार असून मूळ शाळेने त्या शिक्षकांचे समायोजन करून घेण्यास नकार दिल्यास त्यांचे पद रद्द होणार आहे. एकीकडे अतिरिक्त शिक्षकांची संख्या मोठी असताना दुसरीकडे रिक्त पदाची संख्या त्यापेक्षा अधिक असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचे समायोजन करून उर्वरित रिक्त जागावर नव्याने शिक्षक भरती प्रक्रिया राबविण्याची गरज आहे. राज्यातील हिंगोली, नांदेड, अकोला, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पहिली ते पाचवीच्या वर्गातील एकही पद रिक्त नाही. मात्र सहावी ते आठवीच्या वर्गातील वर्गासाठी असलेल्या शिक्षकांची अनेक पदे रिक्त आहेत. त्यात चंद्रपूर सातशे एक्क्याऐंशी, हिंगोली सातशे चाळीस, अकोला सातशे एकवीस, नागपूर पाचशे अठ्ठ्याण्णव, तर गडचिरोली पाचशे एक्केचाळीस याचा एवढ्या जागेचा इथे समावेश आहे. तर अशी परिस्थिती नेमकी झेडपीच्या जे काही शिक्षण क्षेत्राची आहे ती आहे. तर झेडपीमध्ये जवळपास तेवीस हजार जागा ह्या रिक्त आहेत आणि त्या जागा लवकरात लवकर भरण्याची प्रक्रिया ही सुरू करावी शासनाने, अशी सर्व जे काही उमेदवार आहेत त्यांची अपेक्षा आहे. तर या सर्व तेवीस हजार जागामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक एक हजार पाचशे एकोणीस शिक्षकांची जागा ह्या रिक्त आहेत. त्या आशयाची ही बातमी होती. संपूर्ण बातमी आपल्यासोबत या चॅनलवर आपण आपल्याला आपल्यासोबत शेअर केलेली आहे. मित्रांनो, आपण सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.